काय चाललंय?
वरती
काय चाललंय?
चालली चोरून न्यायची आम्हाला.
वरती
अगं बाया,
तू आला बाहेर साक्ष पुरवायला.
हा जुळतंय का माप?
हा
जुळ
माप जुळतंय का?
हो
जुळलं की काय? फोटो काढ, फोटो काढतो काय?
ओके. हो, काहीतरी विनोद का हो?
काढते आपले. हां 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 ऐंशी सालापर्यंत,
नाही नाही, ऐंशी सालापासून बैल होती.
ऐंशी सालापर्यंत बैल होती.
ऐंशी सहा बैल होती.
नाही नाही, अहो तुम्हाला न आता बी बघितलं आम्ही दोन हजारमध्ये बघितले.
ऐंशी कुठलं येस. हा, मग मी माझं लग्न झाल्यावर बंद झाली. एक्क्याऐंशी बे पंच्याऐंशी पर्यंत आपण बैल हाणत होतो.
अरे पंच्याऐंशी शहाऐंशी शहाऐंशीमध्ये बैल विकली.
ऐंशीला माझं लग्न झालं. हा
नाही नाही, तुम्हाला
हो
हो तर
सा तुम्हाला सांग का, मी पाचवी सहावीला होतो एक्क्याण्णव ब्याण्णवला, तेव्हा बी तुमची काळू बाळू आम्ही बघितले.
एक्याण्णव ब्याण्णव.
तर म्हणजे पंच्याण्णव ते दोन हजारपर्यंत तुम्ही बैल आणत होता.
हो एक्याण्णव.
ह्या ह्या पुढच्या वीस पंचवीस वर्षात बंद झाली.
हो
हां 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 हां
आलं लक्षात? हां, मग काय टिपून ठेवावं लागतं का हो?
काय त्याच्या मांडून नेतो.
हां
किती वर्ष बैल आणली, किती वर्ष गुरंढोरं, किती वर्ष खांदी बांधणी.
तर
प
अरे
माझ्याकडे होती बैल तवर हाणल्यात.
तुम तुमच्याकडे बी होती होय?
होती की त्याकडे माझा बरोबरच होता.
हां
वरगुळच होता
होय.
हो
आणि बैलांची नावं काय होती?
काळून बाळू
माझ्या बैलांची काळू बाळू त्याची तुझी सांग.
हां, तुमच्या बैलांची नावं काय होती?
निशाणे आणि पोपटी.
निशाणी आणि पोपट्या. तवा किती रुपयापासून नांगरट केली?
पाच रुपयापासून
नांगरट
नांगरट वे नाही तीन पाच रुपये पाळी घातली.
मी पाच रुपयाने पाळी घातली.
नांगरट अडीचशे तीनशे रुपये होती माझ्या वेळेस एकर, आणि साठ रुपयाला खेप खेप
एकर खेप कशाची का खताची असू नाही तर?
कशाची खताची असो गव्हाची असो कशाची बी असो असे.
हा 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 नाही नाही, पहिल्यापासून काळू बाळूच होती होय, बदललीच नाही होय?
नाही नाही त्याची दहा बैल बदलालेत.
पण तरी नाव तीच ठेवा.
काळूनी दहा बैलाचा याला गोड लावला दरवर्षी एक बदलायचाच.
होय, बदलायचा.
त्याला शेतकऱ्यांची वाटं जरी आणलं ना पदूर घालून दुसऱ्या बैलाचं तरी काळू त्याला सांभाळून घेत होता.
हां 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 होय
असा काळू होता एक नंबरचा. मामाबाच्या जोडी ती काळू बाळू म्हणजे काळू घरचाच होता आणि बाळू घरच्याच गायचा होता.
होय. कुठने आणली होती? बर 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 होय
हा तिचाच तिचाच भाऊ तिचाच भाचा.
होय ना?
हा का हा काळूचा भाचा
काळूचा बाचा
बर बर बर.
मामाबाचे.
मामा बाचे.
पाचटीच्या खेपा बी व्हायला तर पाचट काट्याचं झाप.
पाचाट वाहिली, काट्याचं झाप वा वाहिलं आणि पुन्हा दगड वाहिलं, मुरुम वाहिला, माती वाहिली आणि नांगरट पेरणी एक नंबरची केली अख्ख्या जगाची.
होय ना? होय ना?
चार पांढऱ्याला होय म्हणलं की लेकराचं बाहेर ते सोडून देत होतो का त्या गरिबाचं केलं पाहिजे, नाही नाही तर तो तुपला नवरा दुसरा भाग पैशाच्या पाठीमागं गेलं नाही म्हणून परमेश्वराने मला बरकचा बरकचा भरपूर दिली.
शब्द
सोपं काम नाही.
बरोबर आहे, बरोबर बरोबर.
आज ती मिरची म्हणे कारखान्यात फेट काढली.
होय ना?
हा आणि सेकंड हँड साहेबाची गाडी निलेश कमावली. सगळ्याकडे गाडी आहेत, ते दोघाकडे मोटरसायकल आहे ते ही आणि फेट बी मोटरसायकल बी ती ह्याच्याकडं फेट अधिक मोटरसायकल आहे.
आणि विहीर बी पाडली आता.
आणि विहीर पाडली आणि पुन्हा गणेशच्या बायकोनी सर्व्हिस केली Baramati च, पुढं माती मसाला धरायचं.
बरोबर बरोबर.
आणि त्याच्यात आता सरकारी दवाखान्यात बावीस हजार पगार आहे.
एक नंबर, एक नंबर.
लेडीजमध्ये थोरली पोरगी पोलीसमध्ये घातली, ती दोन विषयात का काय नापास घातली झाली, त्याला पुन्हा बसवली.
बरोबर.
आणि दोन नंबरची पोरगी शेटफळा जाती, लांब जेव्हा देऊन इष्टीचा पास काढून दिला, गोरी पान उंचली बापासारखी.
होय ना?
पण फक्त गणेशाच जायला नव्हतं पाहिजे म्हातारा.
सगळं भारी आहे. हम्म, बरोबर.
परमेश्वरानं मला माझ्या वाणी आणि बैलवाणी बरकत भरपूर दिली. सो सोपं काम नाही.
चांगलं केलंय.
सगळ्या गावाकडे कोणाकडे कर्ज माती मासा माझ्याकडे भरपूर कर्ज नाही. सो भांडवल आणि सगळी पैसा पाडून जिथले तिथे त्याला मिलिटरी पेन्शन मिळते.
जिथले तिथं. बरोबर आहे.
दुसरी गोष्ट, वन अधिकारी झाला बोरला बोरला आणि ह्यो कंपनीत काम करून शेती बघते.
बोरला बोरला. बरोबर आहे, बरोबर आहे. ही आता आता बैलच राहिली नाही तर.
बैल नाही ना आता कोणाला हाणता येणार नाही, येतात येताना घाला यायचं नाही का काय नाही, सगळं संपलं. आणि आता परावलंबी माणसं झाली सगळी, स्वावलंबाचं कोण नाही, फक्त मी नी बाळूच राहिली स्वावलंबनात काम करणारे.
हा होय ना?
हो,
नाही तर सगळी एकामेकाच्या ह्याच्यावर झाली तर.
सगळीच वस्तू परावलंबी म्हणजे काय ते काय मग दहा रुपयाची वस्तू शंभर रुपये घेणार ती, काय दहा रुपयाचं काम शंभर रुपये घेणार.
बरोबर आहे, बरोबर. शाळा शाळा किती शिकला होता?
मी वय नॉन मॅट्रिक नॉन मॅट्रिक.
हां, काय बोलताय?
हो, इथं इथंच
कुठं इथंच का? नव महाराष्ट्र विद्यालय.
त्या माडीत काही दिवस काढलं आणि पत्र्याच्या शाळेत मराठी शाळेत होतो.
हां
हा, आणि लहानपणी
हा, वरची.
वरची नाही तेव्हा नव्हती मराठी.
पत्रे शाळा आहे बरोबर, थांबतो कमी.
हो हो हो. हां
आणि ही आता पंचायत झाली का नवी, तिथं कौलारी होती, पलीकडं बारगज आणि दोन पाकी मोठी इमारत आणि पुन्हा अलीकडं बारगज, मधल्या खोलीत खालच्या मास्टरला हेड मास्टर शंकर चावा होती.
हां हां, तिथं मुलींची. तुम्हाला मराठी शाळेतलं शिक्षक आठवतात का?
आता होती गरुड गुरुजी, मोहिते मांगाचा, त्याची बायको शिक्षिका.
कोण होतं? काय बोलताय?
हो,
आलं लय स्मरणशक्ती तुमची ताईट आहे.
कुडाळकर मास्तर सुद्धा होते.
बर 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 बर.
ते त्यांची सायकल आमच्या भावाने दीडशे रुपयाला खरेदी केली, ती अजूनही सायकल अजून अजूनही ती इकली नाही, ती अजून पोरांनी तशीच ठेवली आठवण.
अजून? बरोबर आहे. बर. आठवण. तुमच्या तुमची तुमच्या वर्गातली कोण तुमचं जोडीदार?
हनुमंत सिंग काय आणि विलास नारायण चिरमानातला आणि सूर्यकांत
बरोबर आहे. हा, वाढीवलं चिचबाणातलं. बर.
विनायक, पुन्हा पु पुन्हा गणपत नामदेव वैचपटीतला
तो तो
वैत पडली जास्त पोचली.
बरोबर आहे.
काय, आणि पुन्हा लहानात पुन्हा सत्यवान, तो तावरीची बायको करून राहिला तिकडे.
खास खास दोस्त कोण?
हा,
खास दोस्त तुमचा त्यावेळेसचा जीवलग दोस्त?
जीवलग दोस्त मला कोणी नाही, मी असली आपली सहकार्याला घ्यायचो आणि गो गरिबाकडेच मी असायचो जास्तीकडे.
हां,
आणि संपत गायकवाड वरचा कोकणाच्या मायातला, आणि पुन्हा दुसरं प्रल्हाद आणि प्रभाकर, दोन पोरं.
वरचं.
एक प्रल्हाद असा चालेला होता नुसता, काय त्याला हाडायचं हा ते आहेत का मिळेल कोण कोणा
आता हे आहेत का अजून सगळी? सगळी आहेत का? हां,
कोण गेले बघाय.
तुळशीराम कोकरे, सुधाकर आणि ती बुगट, ही बुगेन मी एकाच वर्गात होतो.
बर बर, बरोबर. वरचं. हा,
या माडीत त्यांनी मला छड्या खायला लावल्या, तुला सांगतो.
कसं काय? हां.
माझी बारशे साठला आमचा आठवीचा वर्ग आणि लेडीज बाई आलती शिक्षिका.
हां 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 चित्र दाखवल्यामुळे तुम्ही हसला.
हसला.
हां.
आता हसल्यावर बाईला कशी सांगायची का हसला?
बरोबर आहे. मग रट्ट.
दोघांनी दोन दोन छाना खाल्ल्या, पण तिला आम्ही बोललो नाही.
बरोबर आहे, बरोबर. अजून अजून आठवतं तुम्हाला सगळ्या ह्या गोष्टी तुम्ही?
सगळ्या इथंच आहे. हे बघ, अकरावी अकरावीला पहिला स्टुडंट होता.
हां.
स्टुडंट तुला कळतो का?
नाही.
नाही. आता अकरावी थांबायचो कोण, अकरावी झाल्यानंतर पूर्ण शिक्षणासाठी शिक्षण बंद झालं.
हां.
तुम्ही कॉलेज शिकाय नाही तर काही करा, पण हा केलता मी सोडून दिला.
तुम्ही नोकरीसाठी नव्हतो प्रयत्न केला मग? <laughs> कुठल्या ह्याच्यात?
टर्नर कोर्स मिळाला होता मला, सायकलचा फिरून जॉब तयार करायला, पण सोडला का?
बर बर. हां हां. हं.
इथं शेजाऱ्या पाजाऱ्या तांबच्या भावाला आणि बापाला लय ताप, सगळी द दडगंज, आणि मला ती काळजी वाटायची, जायचं पुसा आपण इथं चालले आणि आपल्या भावाला या हे कुठची मारतात ते कुठची मारतात, म्हणून मी वैयक्तिक सोडून दिला.
<clears throat> त्यासाठी तुम्ही नोकरी सोडून दिली आणि पूर्ण आयुष्यात तुम्ही बैलच आणली होय का?
मग पुन्हा पूर्ण आयुष्यात पुन्हा आल्यावर माझ्या भावाची होती ती काय दिवस आणली. मग आम्ही साध्या गाईपासून काळू तयार केला.
हां हां हां. हां हां हां.
मी आपलं जायचो ड्युटीला कुठंतरी, हां ड्युटीला बाहेर जायचो कुठं, माळेगाव कारखाना, भुसा चुना
तेव्हा साधे काय होते.
हं, हं.
तयार करायला. असं तर मी सर्व्हिस केली.
तुमचं आता वय किती आहे?
वय माझा तर अठ्ठ्याहत्तर रनिंग रनिंग.
अठ्ठ्याहत्तर. बर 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 बर. चष्मा लागलाय का?
चष्मा बिष्मा काय नाही, काय लागला तर मी स्वतःच्या यातनं जाऊ शकतो अजून, बिगर चष्म्याचा बिगर बॅटरीचा, सायकलवर म्हणलं.
आणि आता बारक्या पोरांना चष्मा लागल्यात.
ती बारकी पोरं त्याला चष्मा लागायची कारण ही
काय हायब्रिड खाणं,
आयुर्वेद आणि सकसपणा काय नाही, आणि सारखा डोळं फाकून टी व्ही बघायचा, त्याच्यामुळे नजर खाक होती.
टी व्ही. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हे शास्त्र आहे माझ्याकडे.
आणि आता सगळं हायब्रिड आले.
आणि आता तर हायब्रिड शिवाय पर्यायच नाही, सकसपणाच नाही.
बरोबर आहे, बरोबर.
आम्ही शिळ्या भाकरीचं भाकरी वाळवायच्या उकळात बारीक माझी बाऊजा कुटायची आणि भिजवून ठेवायची, आणि सकाळच्या पाण्यात त्याच्यात हळद मीठ ते का तेल टाकून द्यायची, एक नंबरचं लागायचं चवदार.
चवदार.
आणि आता कोणी शिळं खायला तयार नाही.
बर. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हां मग त्यातले. आणि दुसरी गोष्ट सांगतो, ए थांब, काय थांबव पाहिजे खिसा तापून थोडं करते
हं. <laughs> हां. काय बाई ते पिशवी त्या बॅगमध्ये.
इथे थांब माझ्या ऐकून इथे जांडू गोठे खेळून आलो का नाही, आई माझी अशी चार माणसाचं बसलेली असायची.
ऐका की अण्णा. हं.
मग तिथनं उठायचो मी खेळायचं झालं, आई मला प्यायची, आई मला पदर टाकून पाठवत होती.
हं. काय बोलताय?
पाच वर्ष आईला दूध पिलो पत्या,
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. जुन्या गोष्टी
आणि बापाने तापून दूध मला कधी पिऊन दिलं नाही.
निरस.
इथलंच खा खाली गोटा होता सपराचा, तिकडे वरचं बी सपराचं होतं, आणि त्या कोपऱ्यात खांबाच्या शेजारी बसायचो.
मग चरवीतलं दूध एवढा एवढा ग्लास आणि इतकं इतकं अं, उंची, तर त्या ग्लासात चरवीतलं दूध ओतणार. मग त्याला ना फेसच येणार. मी गाठा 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 पिणार.
अक्का का ते गलास?
हो, त्यात फेसाची किती अर्ध.
हा हा हा.
अर्धा लिटर
आणि पुन्हा अं, पुन्हा आणि घेणार, पुन्हा पिणार, पुन्हा पिलं. ह्या चालली त्या पिपळाच्या वर रेणकाची, या पिपळाच्या वर हिकडच्या साईडला उडी टाकायची आणि अं, खडकाचा टपा धरून वर चढायची, आंघोळ करायची, पन्नास जोरण पन्नास बैठक काढून यायची आणि इथं दूध प्यायची.
रेणकायची. हां. रोज?
रोज गयातच तो.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि मला कालवण ही आवडत नाही. ही शंकरनाळा आणि यश काळा ही त्यांच्याकडे बशी असायच्या.
हां. हं. बरोबर आहे.
मग मी त्यावेळेस किती आठ आणि एका रुपयाला लिटर शेर, तर त्याप्रमाणे मी आणत द्यावं आणि द्यायची.
हां.
मग ते ते पैसे देऊन द्यायचे. पण कवा तरी द्यायला ती क्रिया करायची आणि तेल आणि चटणी खाणार.
तुम्ही किती तेल चटणी
आणि आवडीची कालवण फक्त मी आता नंतर नंतर खायला लागलो. नंतर भजी मटण ही असले सुकट बोंबील.
हाणायचा का?
हा हा, तर मी आवडीच्या प्रमाणाने अजून सुद्धा माझ्याकडे तशी तयारी.
ही पाण्याची टाकी झालेली आठवते का?
अहो, ही लई मागणी झाली.
समोर तुमच्या समोर.
हो, हे गजाननच्या मा माझ्या म्हणजे तर जागा दिली गजाननी.
आठ वाजा झाला आता मी. बे अहो ब्याऐंशीला तर ब्याऐंशीला तर टाकी झाली.
आणि जवाहर साहेबराव पंच सरपंच होतं त्या काळात ती टाकी झाली.
सरपंच. हा हा हा.
ब्याऐंशी
लय पाठीमाग
मग पहिलं पाणी कसं आणायचं तुम्ही?
लग्न त्याने
लागली.
सगळी अख्खं गाव?
हा मी आणत होतो तर
अख्खं गाव अशी अशी काठी केलेली त्याला तारा आणि पुन्हा
हां.
नळाचं पाणी पित होतं.
फकली फक अखंड काठी असल्यावर रुचायची
आताच्या बाया प्यायचे नाही काय नाही.
हं.
त्याला टावेल ही घ्यायची काय. तर मी त्या अख्खी का काठी काय काठ्याकडून फाकून आणून त्या अशा जयंतीचं दोन्हीकडून दोन काबी काबी आणि त्याच्यावर रबर होवलं कार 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 मी साईड देऊन लगेच पुढं आणायचो.
त्याच्यामुळे काय व्हायचं? म्हणजे आणि कॅनलची का आडाची?
केलरची आडाची बी
पण कॅनलचं पाणी खराब असेल की?
नाही, त्यावेळेस पेत होती,
अहो पित होतो आम्ही.
इतकं स्वच्छ होतं.
होती पेत होती त्यावेळेस.
हम्म.
आणि नसल्यावर काय सगळ्याला आळं कुठलं आणायचं, फक्त हे बघत बा आणि एवढ्या पर्सेंटेज लगलेले पाण्याचे त्यांच्याकडे आणायचे.
बरोबर आहे. सुदाम तात्या
पण आम्ही लवकर उठायचो, स्वतःचा कचरा लावला की टाट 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 वडायचं आडातलं आणि कचकचा लगे पडत दोन दगडी प्यायला बा लागायचे आम्हाला.
त्या ह्याच्यात आडातलं
पण सगळ्याच्या आधी नाही जात तर सगळा मारावर आणि दगड सगळी पडत.
तिथं नंबर.
मला नंबर कुठले, त्यांना पाणी द्यावं लागायचं, द्यावं पाणी.
हा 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 हा.
मग ह्याला त्याला आपण आपलं डबं बी भरायचं आणि त्यांना बी द्यायची, दुसरं वर यायची हे दे त्यांना बाबा. कासला आपलं वापरायचं पहिलं पुढचं.
सुरुवातीलाच.
हां, मग त्या दोन दगडी तसं पडवायचे, वापरायला नळाचं, धुवायला बी नळच, तेव्हा नळ सारखा चालायचा त्याच्यावर.
आणि वापरायला आणि नळ फटक फट पहिलं किती दिवसाला सुटायचं?
फट पहिलं पंधरा पंधरा दिवसात सुटायचं अगदी, कोणी धरायचं नाही उलट, पैसे लागायचे आणि टाका टेकायचे खेळा का.
पंधरा दिवसालाच पाळी. बर. हा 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 हा. आता ही र- कालवड घरी असतं का रानात नाही आता?
ही आता रानात जायची, आता ही तुझ्यामुळे थांबली, अजून आम्हाला जेवायची. ही मुलकी लांब झाली म्हणून हे काय ह्याच्याकडून दुरुस्त करून घेतली.
जेवायचंय होय. हा. आणि आता शिरड नाही होय?
ते ते आहे की ते काय तिथे पाहिजे
बर. लावलंय का आपलं ही खटया कालवड?
काय काढून लावली सव्वा महिना चालू
सहा महिन्याची आपली.
भांडी चांगली राव.
होय तर
त्यावेळेस खरं की शिंग झाडाय पाहिजे होती.
जायचे पण मी नाही जाय.
नाही.
पोरका म्हणलं होतं जायचे का, म्हणलं नको, मीच म्हणलं नको.
हा हा हा.
ते जाळलेली वाईट किमती घेतात आणि घेतात.
हा, दिखाव दिसतो ना माल.
जे जिकाव जिकाव पण माल पण बुडा माल.
हा, तेच की. नाही नाही, आणि काय होतं, मोकळ्या गायात शिंगावाली भांडणं झाली तर लागत नाही ना.
लागत नाही.
त्यासाठी.
हम्म.
पहिल्या गाया साध्या होत्या का जर्शी?
पहिले आमच्याकडे साधेच
हा, ते
सगळ्या?
जसं तयार आम्ही केले.
होय.
अहो, जर्सी काही नव्हती.
नव्हतीच.
नव्हती.
आणि अडीच ते तीन हजाराला काय मिळवायच्या ही शंकरांना आणायचा. हा, काय हा, केवढ्या रुपये? हा, एवढ्या. मग तो हजार रुपये पेनची बी विकायची.
हा.
बैल असली तरी आणल्या पसंत पडला नाही दर नफ्यावर विकायचा आणि पुन्हा
काय ह्या कवा झाल्या बात.
हा, व्यव व्यवसाय म्हणजे थोडक्यात.
आणायचा. व्यवसाय एक नंबर.
एक नंबर, एक नंबर.
असे.
बरं अण्णा, तुमच्याबरोबर बोलून मला लय भारी वाटलं.
हां, काय? बरं.
तुमच्या जुन्या गोष्टी कळल्या आम्हाला.
बरं.
परत आपण भेटू.
भेटू.
मस्त गावात जाऊ, नाश्ता बिस्टा हाणू.
बरं बरं हां, ते घे की.
ओके. नको आता काम.
चहा तयार झालाय.
ऐका, नाही नाही नाही.
चहा तयार झालाय.
नाही, त्यांचं काम चाललंय, मला पायपा जोडायच्यात.
पाय पायपाजवळ काही कर पण.
परत भेटू आपण. हा, नक्की. काच बी बसवा यायची मला निलेशने सांगितले.
ते सगळ्या कथा.
ओके.